भारतातच काय तर जगभरात भीक मागणाऱ्या लोकांची संख्या खूप जास्त आहे. तसेच अनेक भीक मागणाऱ्या लोकांबाबत अनेक अवाक करणाऱ्या घटनाही समोर येत असतात. हे लोक रोज भीक मागून किती कमाई करतात किंवा त्यांच्या खात्यांमध्ये किती पैसे असतात हेही समोर येत असतं. भारतात असे अनेक भिकारी आहेत जे फार श्रीमंत आहेत. त्यातीलच एक भिकारी मुंबईत आहे. त्याचं नाव भरत जैन आहे. हा भिकारी कोट्याधीश असल्याचं सांगितलं जातं. भरत जैन नावाची व्यक्ती मुंबईतील छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि आझाद मैदानात भीक मागतो. असं काही रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं आहे की भरत जैन याच्याकडे मुंबईत आणि पुण्यात कोट्यावधी रुपयांचे फ्लॅट्स आणि दुकाने आहेत. इतकंच नाही तर त्याची मुले कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकतात. तो स्वतः मुंबईत 1.20 कोटी रुपये किमतीच्या फ्लॅटमध्ये राहतो. त्याने भीक मागून कोट्यावधी रुपयांची संपत्ती जमा केली आहे. तसेच त्याने भीक मागून आपला बिझनेसही सुरू केला. इतकी संपत्ती असूनही भरत जैन अजूनही भीक मागतो. कुटुंबियातील लोकांनी अनेक मनाई केली तरी भरत जैन अजूनही भीक मागण्याचं काम करतो. भरत जैनच्या परिवारात पत्नी, 2 मुले, एक भाऊ आणि वडील आहेत. भरत जैन दर महिन्याला भीक मागून साधारण 75,000 रुपये कमाई करतो. म्हणजे दर दिवसाला सरासरी त्याची कमाई 2,500 रुपये इतकी होते. वर्षाला तो 9 लाख रुपयांपर्यंत कमाई करतो. एका अंदाजानुसार भरत जैनची एकूण संपत्ती 8.50 कोटी रुपये इतकी आहे. यात भीक मागण्याशिवाय त्याच्या बिझनेसमधून झालेलं उत्पन्नही आहे. भरत जैनकडे परळ भागात 2 बेडरूम, हॉल, किचन असलेला फ्लॅट आहे. त्याशिवाय ठाण्यात त्याच्याकडे 2 दुकाने आहेत. यातून त्याला दर महिन्याला 50,000 रुपये भाडं मिळतं.